असं शिस्तबद्ध मैदान आयोजित केलं. पहिल्या पर्वाचं पहिलं मैदान श्री गणेश केसरी गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदानात संपन्न झालं. या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून 284 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या 284 गाड्यापैकी 7 गाड्या, त्यात एक सामना, 8 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यातल्या 7 गाड्या फायनलसाठी पळाल्या. त्यामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. एक बैल सोडला, एक बैल काय सोडला नाही, जाग्यावरतीच गाडी राहिली. ज्या गाडीला या ठिकाणी सामना निकाल झाला होता त्या सामन्यातल्या 2 गाड्यापैकी एक गाडी खाली पळायला गेली आणि त्याच गाडीचा 7वा क्रमांक झाला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी निलेश पिसाळ, जय लाडगोबा प्रसन्न शिदाचवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल, प्रांश बाप्पू सूर्यवंशी वांगी, पिंटू सेठ जाधव वांगी यांचा महबूब आणि त्या जोडीला आराध्या गणेश अनपटवाई बलमा ग्रुप आकरवाडीकरांचा खंड्या. आणि दुसरी सामन्यातली गाडी दोस्ती ग्रुप कापिल, वैष्णव युवराज शेवाळे उंडाळे, धनाज जाधव कापिल यांचा या ठिकाणी सरदार आणि त्या जोडीला संजय टेळे, महादेव मंडले, दादा चोरमले माळशिरसकरांचा महादेव हे आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न विकास घुले, पवन फॅन्स क्लब शिरवली या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मनोज सेठ शिरवली, पवन फॅन्स क्लब शिरवलीकरांचा पवन पळाला आणि त्या जोडीला पळाला श्रुतिका जिमल गंगोतीकरांचा भिवऱ्या. भिवऱ्या आणि पवन आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकवला. 5 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी बजरंग बली प्रसन्न पैलवान ग्रुप टेंभुर्णी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बजरंग बली प्रसन्न बाळूपोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णीकरांचा बाजी पळाला आणि त्या जोडीला पळाला शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि बाजी आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 5व्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी ठरला. चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न किरणप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्या जोडीला पळाला उत्तम शेठ गवळी धायवली बदलापूर, किरणप्पा कालगाव शाळगाव, महेश अप्पा कालगाव आणि लोकनियुक्त सरपंच सोमनाथभाई चव्हाण कालगावकरांचा रैना. रैना आणि बादल आजच्या गट्टेवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
3 आणि 2 मध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल तळेगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. हबीब पठाण, शाकीर पठाण, जाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा सम्राट पळाला आणि त्या जोडीला समाजसेवक संतोष सेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई पळाला. साई आणि सम्राट आजच्या भव्य देवा मैदानात 2 आणि 3 मध्ये सामन्याचे मानकरी.
दुसरी गाडी सामन्यातली 2 आणि 3 ची मानकरी ठरली. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले हरण्या 622 वाडे पेडगाव ही या गाडीचा या ठिकाणी दुसरा आणि तिसरा विभाग होऊन क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलोरे द्वारली, बंडा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा या ठिकाणी हरण्या पळाला. त्याच्या जोडीला पळाला मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील, प्रियांकानंद तारेकर, पारगाव मानघर आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ. वादळ आणि हरण्या आजच्या गट्टेवाडीकरांच्या भव्य देवा मैदानातील 2 आणि 3 मध्ये सामन्याचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं शिस्तबद्ध मैदान, या मैदानात एकही अपघात नाही असं विना अपघाती मैदान संपन्न झालं गट्टेवाडीकरांचं. आणि या मैदानातला एक नंबरचा मानकरी ज्यांच्या नावावरती गाडी पडली वाटलं होतं, परंतु या ठिकाणी हा खेळ आहे समजून घ्यायचा आहे, परंतु नशिबाने साथ दिली नावाला आणि त्याच नावाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आहे तुंग माता प्रसन्न दक्ष मोतीराम तुंगे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्याम शेठ कदम विटा, अमोल दाजे आसाम आणि वैभव कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्या जोडीला शिवम डेअरी फार्म दहीगाव दहीगावकरांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि चेंडू आजच्या गट्टेवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानात प्रथम क्रमांकासाठी पात्र केले संजय ड्रायव्हर बनकर गोरी नातेपतेकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गट्टेवाडीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.